नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 19 डिसेंबर 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 64 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 22 क्विंटल. कमीत कमी दर आले 900 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2400 रुपये, सरासरी दर आले 1650 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 16,500 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 600 रुपये, सरासरी दर आले 550 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 50 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली 38,950 नग. कमीत कमी दर आले 200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 400 रुपये, सरासरी दर आले 300 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 15,000 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर आले 4 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 18 क्विंटल. कमीत कमी दर आले 2565 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2845 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर आले 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1900 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2550 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 6132 नग. कमीत कमी दर आले 300 रुपये, जास्तीत जास्त दर आले 500 रुपये, सरासरी दर आले 400 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1500 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,38,800 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 4600 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 30,700 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 848 क्विंटल. कमीत कमी दर आले 600 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 700 रुपये. बाजार समिती वडगाव पेठ. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर आले 4 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 33 क्विंटल. कमीत कमी दर आले 1200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये.
बाजार समिती मंगळवेढा आवक आलेली 2875 नग, कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5 रुपये, सरासरी दर राहिले 3 रुपये. बाजार समिती कामठी आवक आलेली 4 क्विंटल, कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेली 4700 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. धन्यवाद.